चला नमस्कार सगळ्यांनाच भावा बहिणींना. काय झालं माहिती आहे का? तर आता म्हणजे उशीरच झाला बरं का जेवायला आज. कारण पाऊस झाला मस्त पैकी असा जबरदस्त, म्हणजे एवढा नाही झाला म्हणायचं, आभाळ फिबाळ आलेलं आहे, गरम बी होतंय सध्याच्याला. आणि हे का काय झालं, लय किडकन तीन निघाली इथं आपल्या पोरचीवर, त्या लाईटीची किड, तसले पांढरे पाकोळ्याची किड आणि मुगळे. आता आपल्या ह्या पोरचीवर भरपूर झाल्यात आणि जर जेवता येईना, काहीच करता येईना. म्हणलं ही कीड जाते आणि जाते आणि जाते आणि त्याची वाट बघत बसलो, पण काय जायनात काय व्हायनात. तर ये जेवाय सगळ्यांनी. बटाट्याचं कालवण केलंय, दाजीने घेतली हो का मिरची, शेंगदाण्याची चटणी, परत सांडगं बी हो का. चला म्हणलं पावसा पाण्याचं मस्त पैकी असं सांडगं खाऊ, मग पावसाळ्यात भारी लागतात ना सांडगं खायला. तुमच्या पूनमताईने सांडगं बनवलं, तुम्हाला माहीतच आहे.
मामा मावशान जेवायला या. सांडगं.
बटाट्याचं कालवण केलं होय? हा हा परवा कुठे गेले? शेवण जेवायचं नाही का?
सांडगं खायचं.
खायच्यात अंगात का नाही घातलं? अंगात
तिथे
बिटारा घेऊन दर हा घालून ये. तर आज मस्त बघी चणचणीत झणझणीत सांडगं, बटाट्याचं कारवण, चटणी. किलो अपूर्वला जरा थोडं कारवण आणा सांगतो बटाट्याचं. जेवायला सगळ्यांनी. तुमच्या पूनम ताईला काय आहे, जेवण करून गोळ्या फेळ्या दिल्यात, आराम करायला गेली तुमची पूनम ताईला. तुमच्या पूनम ताईने काय काय माझी वाट नाही बघितली, काय नाही, मिरची शेंगदाणे चटणी खाली गेली. हेच बस हो की. अपूर्वा जेवली काय?
काय माहित.
अरे अपूर्वा आहे. बस खा सांग. अरे पिलू तूच आणते का थोडं का?
हम्म.
आण बरं.
चला म्हणलं मस्त पैकी गार गार वातावरण झालं पाऊस झाल्यामुळं. जी उष्णता होती थोडंफार का ना पाऊस झाल्यामुळं जरा कमी झाली, पण तरी बी दण करत आहे म्हणजे म्हणायचं परत चांगला मोठा पाऊस येणार. आता तुम्हाला मग म्हणलं की इथं आपल्याकडे तसल्या पाकोळ्या निघाल्यात लय, अशा जमिनीतून वर निघतात पावसाळ्यात, म्हणजे पाऊस झाला ना जरा मग जमिनीतून वर निघतात. आणि पूर्वजांची अशी म्हण आहे की बाबा पावसाळ्यात जरी अशा पाकोळ्या जर अशा बिळातून अशा जमिनीतून जरी निघाल्या ना तर 100% मोठा पाऊस होतो रे. सांडगं मस्त लागतं खायला.
खरपूस.
बटाट्याचं कालवण खाऊन बघू आता. तो आम्हाला उशीर चपाती टाकतो, तू आम्ही इकडून येतो बघितलं. गरमागरम बटाटा केलंय. हे जरा लाईटच गडीभर बंद करावं लागेल जेवण झाल्यावर. लय चिडकन तीन वाढले मुळण तीन.
पप्पा इकडे लाईट बंद करू आणि तिकडे बेडरूम मध्ये जाऊ झोपायला.
बेडरूम मध्ये है तिकडं जास्तच उकडून लागा.
हा. फॅन पण नाही तिथं.
बोर्ड नाही.
बोर्ड नाही ना तिकडं?
हा?
बोर्ड नाही तिकडं.
तिकडे नाही जाणार.
तू काय इथं झोपू ना पोरची.
तिकडे.
जातात ना खिडकं लाईट बंद केला.
बरं झालं आज पावसाने सुरुवात केली आपल्याकडं. गार गार वातावरण झालं. आपल्या भावा बहिणीची जरी का नाही जेवण खावणं मग आपलं चाललंय आताशी पिल्लू शिवन्या आणि आपलं जेवण चाललंय.
हम्म.
पप्पा, माझं झालं.
बर बर, मग आम्हाला पाणी घेऊन येशील का?
माझं झालंय.
आपल्याला कसं आहे, फास्ट जेवण नाही जमत, दमा दमान जेवतो आपण. पिल्लू जरा थोडी चपाती आणून जरा चटकोशी.
संपली.
बर बर. आपणच राहिलं मागं जेवायचं. नीट बाजू नाही.
हम्म.
तेज तेज जेवण, मिडियम नाही, तेज म्हणजे तिखट, लय तिखट बी नाही.
आहे.
जरा पाणी पितो. काय दाजी शेंगदाणा खातय, तीन टाइम जेवतय बी, तरी काय आपली तब्येत सुधारणा बा. अयो. मस्त बटाटा झालाय. सगळं संपून टाकलं कडे दाजी दमन दमन.
दूध आता का? मस्त वातावरण भारी झालंय बरं का बाहेर. असं वाटतंय बाहेर तिकडे पटांगणात झोपावं, पण काय झालंय, आभाळ गच भरलेलं आणि गरम बी होते. काय झोपीत आला बादा बादा पाऊस, मग काय करणार? त्याच्याकरता आपण काय करणार, पोर्चला तिकडे झोपणार आहे. लय डोकं नको फास्ट चालू आहे म्हणलं, आपलं इथंच झोपायचं. पिलू, पिलू कुठे गेली कडे? असं होय. चला, मस्त जेवण झालंय. आपले भाऊ बहीण म्हणते काही दाजी सांगायला लागला, पाकोळ्या आणि तीन मुंगळं तीन आल्यात. तर खरंच अख्ख्या पोचीवर झालेले आहेत बरं का. तसं दिसते कॅमेरा दिसते तुम्हाला हो का मुंगळं, तरी मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो 100%. बघा किती भरपूर झाल्यात असं मुंगळं, सारं मुंगळं येत आहे का पोरचीमध्ये. आणि हो या पाकोळ्या, पाकोळ्या कुठे गेल्या? हो का या पाकोळ्या मोबाईलवरच बसली पाकोळी. हो का या पाकोळ्या अशा जमिनीतून बाहेर निघतात आणि ही लय अशा भरपूर निघाल्या ना बाहेर तर पाऊस लय येतो मग. हो का बाहेरचं वातावरण, वर बघितलं तर अंधार कुडूप दिसतोय, चांदणं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. टोम्या बसलाय बाहेर इथं, तिकडे बाहेर त्याची लाईट, इकडं आपली मोठी गाडी लावलेली. चला भावानं बहिणीनं, मस्तपैकी जेवण झालं बाहेर. आणि मग बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.